नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती परभणी या ठिकाणी एकतीस क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लाल तूर. बाजार समिती नांदेड या ठिकाणी सतरा क्विंटल आवक आली, जास्तीत दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी तीन हजार तीनशे क्विंटल आवक आली, जास्तीत दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी एकोणीस क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर बारा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी दोन हजार पन्नास क्विंटल आवक आली, जास्तीत दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल.